बालविवाह निर्मूलनासाठी समाजाचा सक्रिय सहभाग आवश्यक, जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांचं आवाहन. बालविवाहाची प्रथा हद्दपार करायची असेल तर समाजातील प्रत्येक घटकानं प्रशासनास सहकार्य करणं अत्यावश्यक आहे. अशा घटना दिसताच 1098 या चाइल्ड हेल्पलाईन क्रमांकावर माहिती द्यावी, असे आवाहन ठाणे जिल्हाधिकारी डॉ. श्रीकृष्ण पांचाळ यांनी केले. महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र सामाजिक विकास ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने बालविवाह मुक्त भारत अभियानाअंतर्गत जिल्हास्तरावर जनजागृतीसाठी तयार करण्यात आलेल्या चित्ररथाचं उद्घाटन जिल्हाधिकारी डॉ. पांचाळ यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी ठाण्याचे न्यायमूर्ती रवींद्र पाजणकर, अप्पर जिल्हाधिकारी हरिश्चंद्र पाटील, जिल्हा माहिती बालविकास अधिकारी नमिता शिंदे, जिल्हा बालसंरक्षण कक्षाचे रामकृष्ण रेड्डी यांच्यासह ठाणे MSVT सेवा संस्थेचे संस्थापक अशोक पवार तसंच पोलीस प्रशासनातील अधिकारी आणि पहिली ते चौथी इयत्तेतील विद्यार्थिनी आणि अन्य मान्यवरही उपस्थित होते. या चित्ररथ मोहिमेला हिरवा झेंडा दाखवत जिल्हाधिकारी डॉ. पांचाळ यांनी बालविवाह रोखण्यासाठी समाजात व्यापक जनजागृती होणं गरजेचं असल्याचं सांगितलं. परिसरात कुठेही बालविवाहासंबंधित संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ 1098वर संपर्क साधून माहिती द्यावी. पुढील सर्व कार्यवाही प्रशासनाकडून करण्यात येईल. तसंच महिला व बालविकास विभाग, महाराष्ट्र सामाजिक विकास ट्रस्ट सेवा आणि पोलीस प्रशासन यांनी समन्वयानं आणि दोन पावलं पुढे जाऊन हा उपक्रम प्रभावीपणे राबवावा, असंही त्यांनी सांगितलं. या उपक्रमाला नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन बालविवाह निर्मूलन मोहिमेला बळ द्यावं, असं आवाहन देखील त्यांनी केलं. या कार्यक्रमात उपस्थित मान्यवरांनी सर्वांनी आता ठरवूया, बालविवाह हरवूया अशा घोषणा देत बालविवाहविरोधी लढ्यासाठी सामूहिक शपथ, दृढ संकल्प व्यक्त केला. तसंच स्वाक्षरी अभियानातील फलकावर स्वाक्षऱ्या करून बालविवाहमुक्त भारत अभियानातील सहभागही नोंदवला.